Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर परिसरातील राधाकृष्ण नगरमधील बोलकर व्हॅली पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावर दिनांक एक सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास हातगाडीवर भाजी विक्री करणाऱ्या युवकाला कोणतंही कारण नसताना परिसरातील एका विकृत मनस्थितीच्या इसमाने जबरदस्त मारहाण करून पळून गेला. परिसरातील नागरिक व महिलांनी घटनास्थळी धाव घेत सदर युवकाला उचलून खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक एक रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास राधाकृष्ण नगरमध्ये विकी ताटे वयवर्ष अठ्ठावीस राहणार राधाकृष्ण नगर हा युवक नेहमीप्रमाणे उदरनिर्वाहासाठी आपल्या हातगाडीवर भाजी विक्री करत असताना परिसरातील एका विकृत मनस्थितीच्या व्यक्तीने मारहाण करताना कुरापत करून जबरदस्त मारहाण केली व पळून गेला. यावर परिसरातील महिला व सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान सांगळे यांनी धाव घेऊन त्यास हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. घटनेबाबत तक्रार देण्यासाठी राधाकृष्ण परिसरातील नागरिकांनी सामूहिकरित्या राहणार नऊ वाजता बोलकर व्हॅली पोलीस चौकीत तक्रार करण्यासाठी गेले, परंतु पोलीस चौकी बंद होती. त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त करत पोलीस चौकी बाहेर ठिय्या आंदोलन करत पोलीस चौकी पूर्ण वेळ सुरू करा अन्यथा बंद करा अशी मागणी केली. यावर इंद्रभान सांगळे यांनी सातपूर पोलीस स्टेशनमध्ये संपर्क केला असता तब्बल दोन तासाने पोलीस अधिकारी व कर्मचारी पोलीस चौकीवर आले व घटनेची माहिती घेतली. पोलीस अधिकारी यांनी महिला व नागरिकांची समजूत काढत संबंधित गुन्हेगाराविरोधात लेखी तक्रार देण्यास सांगून गुन्हेगारावर कठोर कारवाई करणार असल्याचं सांगितले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
असं बघ, चाक रॉडनी मारलं त्या मुलाला, त्यांच्या चाकू आहे, रॉड आहे, मग संरक्षण कुठे आहे? असं जीव गेला तर कोणी जीव भरून नाही देणार ना. नंतर तुम्ही किती हे करा, काही उपयोग नाही त्या गोष्टीचा. हं, आज त्या मुलाला आई नाही, वडील नाही, आज तो साधा भाजी विकणारा मुलगा आहे, आज त्याला न्याय मिळालाच पाहिजे. आज त्याची वेळ आहे, उद्या आमची पण वेळ आहे, आमच्याच घरासमोर आहे ना. हं, आमचे पण मुलं हे हे आम्हाला संरक्षण पाहिजे, त्याच्या हत्यार नाही पाहिजे, चाकू रॉड नाही पाहिजे. हं? आम- हो, पहिल्यांदाच घडला तर पण ते हा हा काय ती गल्लीत हमेशा फिरतच राहते असं, तर असं व्हायला नकोय.
का?
आज ते हत्यारे घेऊन फिरताय, आज आम्ही अपघात राहतो. हा
केली नाही का?
हो केली, पण ते पोलीस इकडे आलेच नाही ना.
दोन तासाने आले.
चौ नाही का?
दोन तासाने आले. इकडे राहतात पोलीस, पण ते आमची कंप्लेंट घेत नाही. ते म्हणतात तुम्ही सातपूरला जा, तुम्ही इकडे जा, तुम्ही इकडे कंप्लेंट घेतलीच नाही.
कोण घेत नाही तुमची कंप्लेंट?
ते काय म्हटले आपल्याला सातपूरला जा. हो, सातपूरला जा
म्हणजे
म्हणजे पोलीस तुम्हाला संरक्षण देत नाही का?
नाही, मग ते नाही म्हटले ना इकडे चौ- हा, पोलीस नव्हते इकडं.
नाही, इकडे पोलीसच नव्हते. नाही, तो एक आला नाही का मधून गाडीवाला बाईकवाला, तो बोलला ना नाही आहे म्हणे.
हा हा.
चालतंय, ठीक आहे, चला.
ताई, काय प्रकार झाला तुमच्याकडं? अं, कर्मचाऱ्याला मारहाण झाली तुमच्या?
हा भाऊ आहे ना, आमच्या गलीत रोज भाजी घेऊन येतो. तो तो आला आणि त्याने भाजी वगैरे क्लीन चालला होता. तो यांनी याला अडवलं, म्हणे काय रे थांब म्हणे. तर हा म्हणे भाऊ काय अं, माझी भाजी विकली, मी चालू घरी. नाही नाही म्हणे थांबा ना. हा थांबला नाही, त्याच्यामुळे त्याने लगेच याच्या हातावर मारलं, पायावर मारलं, हा खाली पाडला रॉड. आणि खाली पाडल्यानंतर एक माणसाने अडवलं, तर तो त्याच्या याच्या डोक्यातच टाकणार होता, तर त्याने अडवलं आणि त्या माणसाला पण मारायला चालला होता.
पोलीस कधी आली इथं?
पोलीस आता आले, पोलीस पोलीस आता आले दोन तासांनी.
आम्ही केव्हा दोन तास
कोणी मारलं तुम्हाला माहिती आहे का त्याला?
हो, गायकवाड आमच्याच गल्लीत राहतो.
काय कारण नेमकं? नेहमी मारतो का?
नेहमी नाही, आज त्याला मारलं, पण तो म्हणे आम्हाला मला काय मा- असं धामधमकी
आमच्या गल्लीत ना निसा चक्रा.
तुमच्या चौकीमध्ये पोलीस चौकी आहे तरी या सगळ्या घटना घडतात का?
हो.
इथं पोलीस नसता का?
नाही.
पोलीस कधी असता पण कधी नसता पण.
मग तुमची मागणी काय आता?
आमची मागणी आहे, आमच्या गल्लीत असं कायमस्वरूपी चालणारे, आमच्या मुली येतात जाता, हे असे आमच्या गल्लीतच आता आम्ही आम्ही असं बाहेर आलो, एक आलो एक आता एक तो लांब राहत होता तरी आमच्या गल्लीत अशी घटना घडली. आम्ही गल्लीतल्या लोकांनी काय करायचं त्या संग?
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी आहे का आम्हाला हे असे घाण आमच्या गल्लीत नाही पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आम्हाला चोवीस तास उघडं पाहिजे.
नाही, उघडच पाहिजे.
हे तुकार पोरं वगैरे बसताना ते पण बसायला नाही पाहिजे.
तुमची चौकी पोलीस स्टेशन म्हणजे चोवीस तास उघडी नसते का?
नाही, बंद राहते.
बंद राहते ना, मग चालू आहे.
मागणी काय तुमची आता प्रॉपर?
बस एवढंच आहे, पोलीस
उघडीच पाहिजे पोलीस चौकी आम्हाला.
लोक त्याच्या त्याच्यावर कारवाई पण करायला पाहिजे पोलिसांनी.
हे नेहमीच आहे का तुमच्याकडे चालणं हे दहशत?
नेहमीच आहे आमच्याकडे.
आणि आम्हाला त्रास आहे त्याच्या. मला फक्त तो गल्लीत चक्रा मारतो, सारखा चक्रा बाईंकडे पाहतो, कुठे काय करतो, कुठे येड्यावानी वागतो. आम्हाला गल्लीत नाहीच पाहिजे.
तुमची नेमकी आता मुख्य मागणी काय नेमकी?
आम्हाला पोलीस चौकी पण चालू पाहिजे आणि तो गल्लीमध्ये नाहीच पाहिजे आम्हाला.
आणि नगरसेवक पण येत नाही म्हणा इथं.
कोणी येत नाही आमच्या कोणी नाही
कोणीच येत नाही,
मत मागायला बरोबर
येत.
कोणी येत नाही.
येतात टायमावर.
हा, मत मागायला येतात, नंतर कोणी येत नाही.
मग एवढीच आहे आमचं, आम्हाला त्याच्यापासून त्रास आहे.
आणि आता चाकू रॉड ही कोणती पद्धत आहे?
झालं?
नाही, आई नाही, बाप नाही, तो या नगरावरती भाजीपाला विकून.
पण आपा विषय असा आहे मिनिटाला की हे जे नगरसेवकांनी जी चौकी बांध त्यांच्या नावाने चौकी आहे, तुम्ही नगरसेवकांनी या ठिकाणी उपस्थित नाही, तुम्ही त्यांना प्रश्न करशाल का?
हो, नक्की करा ना. नगरसेवक जरी आज नाहीये, आता तो त्यांचा काळ संपलेला आहे तरी, परंतु शेवटी त्यांना आम्ही नगरसेवक म्हणूनच बघतो, माजी नगरसेवक म्हणूनच बघतो.
माजी नगरसेवक.
ते त्यांचं सुद्धा काम आहे का जनतेला, नागरिकांना ज्या काही अडीअडचणी असतील, कायद्याच्या असतील किंवा नागरिक समस्या असतील, त्यांचं निराकरण करणं. अशा संकटामध्ये त्यांनी कुठेतरी त्यांना न्याय देणं,
या ठिकाणी प्रभागामध्ये चार नगरसेवक आहे, फक्त एकच नगरसेवक या ठिकाणी उपलब्ध आहे, बाकीचे तीन नगरसेवक नाही.
ते असे येत नाहीये इकडं.
ज्यांच्या नावाने नगर म्हणजे ज्यांच्या नावाने पोलीस चौकीचं नाव दिलेलं आहे त्या ठिकाणी तर नाही आहे.
हा,
हे प्रकार वारंवार इथं घडताय.
नेहमी घडतं ते, नेहमी हे प्रकार घडताय.
तुमचं काय म्हणणं आहे या ठिकाणी?
अक्षरशः आम्ही ना आता दुसरी केस या ठिकाणीच, या ठिकाणचे मुलं एखाद्या डोक्यावरती वार केलेला आहे, ती सुद्धा व्यक्ती या ठिकाणी येऊन बसलेली आहे, परंतु तिला न्याय देण्यासाठी किंवा तिचं भांडण काय समजून घेण्यासाठी इथे पोलीस यंत्रणा नाहीये. आम्ही समजू शकतो पोलीस यंत्रणा मनुष्यबळ कमी आहे, पण किमान दिवसभरामध्ये दोन तास तर ही चौकी उघडी पाहिजे, पण तशी परिस्थितीच नाही. गेल्या पाच सहा महिन्यापासून ही पूर्णपणे बंद आहे चौकी.
जर पोलीस यंत्रणा जर सक्षम नसेल त्या ठिकाणी चौकी उभारण्यात आली थोडक्यात, त्याच्या मागचं राजकारण काय नेमकं?
राजकारण नाही, पोलीस चौकीचा उद्देश चांगला होता, परंतु त्या पद्धतीनं आज तिथली सेवा मिळत नाही आम्हाला. ती बंद नाही.
पहिल्यापासून का आतापर्यंत नाही?
मध्यम सुरुवातीला आहे ना, सुरुवातीला चांगली झाली, वर्ष दोन वर्ष कर्मचारी राहायचे, दिवसभर राहायचे, पण एवढ्या एक वर्षभरामध्ये अशी परिस्थिती झाली की इथे कर्मचारीच राहत नाही. आणि आता एक जे कर्मचारी इथून गेले, महिलांना सांगितलं जा इथे काही थांबू नका म्हणे, तुम्हाला यायचं तर तुमच्यावर गुन्हा दाखल करून इथं गर्दी करू नका म्हणे.
तुमचा गुन्हा दाखल होईल म्हणे.
ही अशी जर स्टेटमेंट पोलीस खात्याकडून किंवा पोलीस कर्मचारी
पिलेले होते. तेच पिलेले होते, तेच पिलेले होते, त्यांना शोधणं ते उभी राहायची.
अशी सगळी परिस्थिती आहे. आम्हाला न्याय पाहिजे, नाही तर आम्ही आम्हाला इथं जर न्याय नाही मिळाला आणि ही चौकी जर चालू नाही झाली, आम्ही काही एक हप्त्याच्या आतमध्ये जन आंदोलन छेडून आम्ही पोलीस चौकीवर.
म्हणजे पोलीस पोलीस यंत्रणा पोलीस यंत्रणा दारू पिऊन तुम्हाला सांगत होते का की तुम्ही इथून निघून जा असं?
हो हो
हो हो हो थांबू नका, घरी जा, नाही तर तुमच्यावर कारवाई होईल होईल म्हणे, असं म्हणत होते.
ठीक.
राधाकृष्ण नगर
आप्पा, इथं महिलांना नेहमी त्रास होतो, सातपूर असेल, अशोकनगर असेल, स्नॅचिंग, महिलांना छेडछाड प्रकार मोठ्या प्रमाणात वाढतात, काय सांगशाल?
आज या ठिकाणी राधाकृष्ण नगरमध्ये एका भाजी विक्रेत्यावरती भ्याड असा हल्ला झालेला आहे आणि तो हल्ला करत असताना ज्यांनी हल्ला केलेला आहे तो रहिवासी तिथला त्याच गल्लीमध्ये राहत असून त्याचा नेहमी महिलांना त्रास आहे अशा सगळ्या महिलांची या ठिकाणी तक्रार आहे. शंभरच्या वरती महिला इथं दोन तासापासून या पोलीस चौकीच्या समोर ठिय्या मांडून आहे. मी पोलीस खात्याला विनंती करतो, ही चौकी जी बांधलेली आहे ती फक्त शो म्हणून बांधलेली आहे का? इथं कुठलाही कर्मचारी नसतो आणि हा एक प्रकारे या गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांचा हा एक अड्डा झालेला आहे. आणि पाण्याच्या टाकीखाली नेहमी बघितलं की तर तिथं मुलं गांजा दारू असे सगळे सेवन करणारे मुलं तिथं बसलेले असतात. येणाऱ्या जाणाऱ्या मुली महिला यांची छेडछाड करतात, शिवीगाळ करतात. आणि आम्हाला या चौकीचा ज्यावेळेस या चौकीचं उद्घाटन झालं त्यावेळेस असं वाटलं होतं का खरोखर आपल्याला एक चांगलं इथं एक संरक्षणार्थ आपल्याला या ठिकाणी आपल्या नगरामध्ये चौकी झाली. पण मी सगळ्यांच्या वतीने आता या ठिकाणी सांगू इच्छितो, ही चौकी एक तर बंद करा, नाही तर ती कंटिन्यू चालू ठेवा, कारण या चौकीपासून आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नाही. उलट या चौकीच्या आडोशाला अनेक गुंड प्रवृत्तीचे मुलं बसलेले असतात. आज या ठिकाणी या नगरामध्ये आज.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.